येणाऱ्या आगामी काळात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात वरिष्ठ काँग्रेस नेत्यांनी कार्यशील लोकांना पदे देऊन कार्यकर्त्यांना सक्रिय होण्याचे आदेश देण्यात आले. अमरावती येथे नुकतेच झालेल्या बैठकीमध्ये जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाळासाहेब हिंगणीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सागर देशमुख यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा काँग्रेसचे महासचिव संजय बेलोकार, काँग्रेसचे नेते श्यामभाऊ देशमुख, बाळासाहेब टोळे, दिनकर देशमुख, पंकज मोरे, जहीरभाई सौदागर, शिवाजी देशमुख, संजय देशमुख, रामदास रेठे, अमोल देशमुख, शाईबुल्ला भाई खान, सुधाकर वानखडे, सुभाष कोथळकर, शराफत भाई अली, सत्यविजय वानखडे, सुबोध देशमुख, ऋग्वेद सरोदे यासह आदी काँग्रेसचे व युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांना निवृत्ती मिळाल्याबद्दल परिसरात आनंद व्यक्त होत आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.